अर्थमंत्री म्हणाले, 12 लाखांपर्यंत कर माफ. पृथ्वीराज चव्हाणांनी केंद्र सरकारच्या घोषणेची हवाच काढली. केंद्र सरकारकडून आज 1 फेब्रुवारी देशाचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत अर्थसंकल्प 2025-26 सादर केला. यामध्ये मोदी सरकारने नोकर वर्गासाठी मोठी घोषणा केलेली आहे. आता 12 लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार. याचा अर्थ महिन्याला 1 लाखापर्यंतच्या उत्पन्नाला कोणताच कर भरावा लागणार नाही. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पावरून आता विविध प्रतिक्रिया येत आहेत. याच दरम्यान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मोदी सरकारचं निवडणुकीनंतरचं अंदाजपत्रक आहे. निवडणुकीनंतर पहिल्या वर्षात काही कटू निर्णय घ्यायचे असतात, त्यामुळे आर्थिक सुधारणा करता येतात. असं काहीतरी होईल असं आम्हाला अपेक्षित होतं, मात्र तसं काही झालेलं नाही. सगळ्यांना टॅक्सबाबत कौतुक आहे. आता 12 लाखापर्यंत टॅक्स नसेल असं म्हणतात, परंतु याचा लाभ घ्यायचा असेल तर आधी जी टॅक्समध्ये सूट मिळायची ती बंद होणार नाही. त्यामुळे खरंच लोकांना फायदा होईल असं वाटत नाही, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं.
तेव्हा विकसित भारत म्हणजे काय याची व्याख्या वित्त मंत्रालयानं किंवा पंतप्रधानांनी केली पाहिजे. आम्हा सगळ्यांना विकसित झालेलं आवडेल, पण नुसतीच घोषणाबाजी आहे का? 2013 पासून आम्ही मोदींच्या घोषणा ऐकलेल्या आहेत, तशीच ही घोषणा आहे का? 2047 मध्ये जर विकसित झाला नाही तर जाब कोणाला विचारायचा? आणि त्यामुळे मला वाटतं की त्या दिशेनं पाऊल टाकण्याकरता जे काही महत्वाचे धाडसी निर्णय घ्यायला पाहिजे होते ते घेतलेले नाहीत. बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारकरता काही स्पेसिफिक, पण बिहारची सरासरी उत्पन्नाची जी परिस्थिती आहे ती वाढवण्याकरता या घोषणांनी काही होणार आहे का? आता आर्थिक विकास जर जो मंदावतोय आणि त्याचे अनेक दुष्परिणाम होत आहेत. रोजगार निर्माण होत नाही, कृषी अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत, महागाईवर काहीही उपाययोजना केलेली नाही आणि त्यामुळं या पहिल्या अंदाजपत्रकानं, निवडणुकीनंतरच्या पहिल्या अंदाजपत्रामध्ये जी आम्हाला अपेक्षा होती की सर्वसामान्याचे अश्रू पुसण्याचं काम होईल, शेतकऱ्यांचे दुःख सावरण्याचा प्रयत्न होईल, त्यात काही झालेलं नाही.
आणि त्यामुळे आमची या अर्थसंकल्पामुळं घोर निराशा झालेली आहे. सगळ्यांना पर्सनल टॅक्सेबद्दल खूप कुतूहल आहे. कमीत कमी 7 लाखापर्यंत आतापर्यंत कर द्यायला लागत नव्हता, आता ती लिमिट 12 लाखापर्यंत वाढवलेली आहे. म्हणून सर्वसामान्य करदाते समाधानी होतील असं एक आभास निर्माण केलेला आहे. पण त्याचबरोबर ही सवलत घ्यायची असेल तर तुम्हाला सर्व डिडक्शन्स जे पूर्वी मिळत होते, सूट मिळत होती, कपाती मिळत होत्या, त्या सगळ्या रद्द केलेल्या आहेत. आणि त्यामुळे प्रत्येकाला खरोखरी किती सूट मिळेल याचा अभ्यास करावा लागेल. परंतु ही जी काही टॅक्समध्ये सूट मिळेल त्यानं महागाईमुळं सर्वसामान्याचं, मिडल क्लासचं जे कंबरटं मोडलेलं आहे त्याची भरपाई होईल असं मला वाटत नाही. त्यामध्ये लॉंग टर्म कॅपिटल गेन्स टॅक्सबद्दल लोकांची अपेक्षा होती, ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे. आज व्याजदर कमी असल्यामुळं पुढं म्हातारपणी किंवा रिटायर झाल्याबद्दल आपल्याला कसं उत्पन्न राहील याकरता लोक अनेक पर्याय शोधतात. त्यापैकी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक हा एक पर्याय आहे. परंतु या सर्व पर्यायामध्ये लॉंग टर्म कॅपिटल गेन्सवर काही सूट मिळायला पाहिजे ती मिळालेली नाही. आणि त्यामुळं फार मोठं त्यामध्ये आज जरी वाटलं असलं की खूप ही मोठी सवलत दिसते आहे 7 लाखाहून 12 लाख, अनेक दिवसानंतर ही लिमिट वाढवलेली आहे. आणि त्यामुळं इतके वर्ष महागाईमुळं जे घरातली घर चालवणं अवघड होतं त्यामध्ये काही फार मोठी सूट मिळेल असं काही मला वाटत नाही.
Bureau report, SBN Marathi.